हो, यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते. अं, आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. आला आला रुखवत, रुखवतात होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे नाथाराव पकालीचा रेडा. आता फिटन फाड भर का. आता आता देवाचं नाव घेते, कारण आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास देवाले आसपास साधू संतांची केली सेवा, मग गेली महादेवा, महादेवात व्हायला बळे, मग झाली जगन्नाथ जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होतं लसूण बर का, केरबरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या नाथरावांचं नाव घेते ती बसून.